निलेश सांबरे यांनी शहापूर येथील चौक सभेत विरोधकांवर डागली टीकेची तोफ. शहापूरमध्ये प्रस्थापित पक्षांच्या उमेदवारांना जड जाणार ही निवडणूक. विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात पोहोचला आहे. सर्वच राजकीय पक्ष आपापल्या परीने मतदारांना आपली बाजू मांडताना दिसत आहेत. तर अनेक ठिकाणी प्रचार रॅली, चौक सभा या माध्यमातून मतदारांना उमेदवारांकडून जनतेला विविध प्रकारची आश्वासने देऊन निवडून आणून देण्यासाठी आवाहन देखील केले जात आहे. तर अनेक ठिकाणी आरोप प्रत्यारोपांच्या फेऱ्या झडत आहेत. शहापूरमध्ये जिजाऊ विकास पार्टीचे उमेदवार रंजना उघडा यांचा प्रचार सध्या जोरदार पद्धतीने सुरू असून जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष निलेश सांबरे हे स्वतः उपस्थित असून आज शेणवा, डोळखांब, किन्हवली, शेंद्रुण यांसह विविध ठिकाणी झालेल्या प्रचार आणि चौक सभेत ते उपस्थित होते. या सभेत त्यांनी विरोधकांवर टीकेची तोफ डागली. गेल्या सोळा वर्षात जिजाऊ संस्थेचे सुरू असलेले कार्य त्यांनी लोकांपर्यंत ठेवतानाच आतापर्यंत होऊन गेलेल्या लोकप्रतिनिधी यांनी तालुक्याची कशाप्रकारे दुर्दशा केली हे सांगताना सांबरे म्हणाले की ज्या शरद पवारांच्या नावाने तुम्ही मते मागता त्या शरद पवारांच्या बारामतीला जाऊन बघा की त्यांनी कसे काम केले आहे.
दरोडा साहेब, बरोडा साहेब, जरा जाऊन बघा त्यांच्या बारामतीत काय त्यांनी केलंय. ज्या पवार साहेबांच्या पक्षावर तुम्ही निवडणुका लढताय, या पवार साहेबांना सोळा सोळा पंधरा पंधरा आमदार या जिल्ह्याने दिलेत. परंतु जे बारामती ते विमानतळ आहे, बारामती मेडिकल कॉलेज, जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज, तो बारामती अत्यंत चांगलं शैक्षणिक संकुल, सगळ्याच प्रकारचे इंजिनिअरिंग कॉलेज आहेत. त्यात बारामतीत पाणी नव्हतं तर इतर धरणांचं पाणी विरुद्ध दिशेने वळून बारामतीत आणून बारमाही पाण्याची शेती केली. आणि काय हो केलं तुम्ही दरोडा बरोडा, काय केलं पवार साहेबांना सांगून का या तालुका अख्ख्या मुंबईला पाणी देतो आणि या तालुक्यामध्ये डिसेंबर जानेवारीपासून पाणी टंचाई जाते. एवढंच नाही, काल त्या पठारावर गेलो होतो मी आजनुकला, तर आतापासून तिथल्या माई माऊलींना दोन दोन तीन तीन किलोमीटर दरीत जाऊन प्यायला पाणी आणावं लागतं. तिथे कपडे धुण्यासाठी पाण्यासाठी हजारो भांड्यांची लाईन लागली होती की ते पाणी तिथे मिळालं पाहिजे. काय जन्म आहे, काय केलं तुम्ही? या ज्या आदिवासी समाजाच्या आरक्षणाने तुम्हाला लोकप्रतिनिधी बनवलं त्या समाजाला साधं प्यायला पाणी देऊ शकत नाही तर चुल्लूभर पाण्यामध्ये उडी मारून मरून जा असं मी तर तुम्हाला सांगतो. तुम्ही
माजी आमदार दरोडा बरोडा यांचे नाव घेत त्यांच्यावर सडकून टीका केली. ज्या आदिवासी जनतेच्या मतांवर तुम्ही निवडून आलात त्यांना साधे पिण्याचे पाणी उपलब्ध करून देऊ शकत नसाल तर चुल्लूभर पाण्यात उडी मारून मरून जा असे बोलत दोन्ही विरोधकांचे त्यांनी वाभाडे काढले. जातीपातीचे राजकारण करणारा निलेश सांबरे नाही, मी केवळ मानवता ही जात मानतो, तर शहापूरचा विकास करायला आम्हाला बारामतीच्या नेत्यांची गरज नाही. इथला भूमिपुत्र म्हणून आम्ही खंबीर आहोत आमच्या भागांचा विकास करायला, असे देखील ते.
तिथे राजकारण करताय, लोकांना अशिक्षित माणसांना कुठेतरी भूल धापा देऊन आमच्या विरोधात लढता. निलेश सांबरेची जात एकच आहे, मानवता जात आहे आणि मानवतेच्या दृष्टीने निलेश सांबरे काम आहे, काम करतो. मला अभिमान आहे मी कुणबी असल्याचा, परंतु मी मी कुणबी आहे म्हणून मी इतर समाजावर कधी अत्याचार करणार नाही. माझ्या समाजावर माझं प्रेम आहे, अत्यंत प्रेम आहे. कारण समाजातील दोन व चार वर्षाच्या मुलापासून पंच्याण्णव वर्षाच्या आजोबापर्यंत माझ्या प्रचारासाठी रणाच्या उन्हात फिरत होते. चार चार मजल्याच्या बिल्डिंग आसनगाव सारख्या गावामध्ये फिरत होते. त्याचा तर मला अभिमान आहे, परंतु मी इतर समाजावर कधीही अत्याचार केला नाही, चुकीचा बोललो नाही, कुठल्या माणसाला कुठली जात आहे म्हणून त्याला बाजूला केलं नाही. हा मानवतेच्या दृष्टीने जो छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवणूक होती का जिथे मुसलमानांनाही सन्मानकारक वागणूक दिली होती, त्याच उद्देशाने जिजाऊ काम करते, जाती धर्मापलीकडे जाऊन काम करते. जाऊन बघा, कधीतरी दरोडा बरोडा तेवीस तारखेनंतर रिकामे असतील, त्याला कधीतरी आणून झडपुरी दाखवा. एका शेतकऱ्याच्या मुलाने जिथे शंभर टक्के पैसा आहे, ज्या गावाची लोकसंख्या दोनशे, तिथे एकशे तीस खाटाचं रुग्णालय उभं केलंय. या शहापूरमधून कमीत कमी पंधरा हजार लोकांच्या शस्त्रक्रिया त्या हॉस्पिटलमध्ये केलेल्या आहेत.
जिजाऊ उमेदवार जर आपण निवडून दिलात तर मागील जिजाऊचा उमेदवार जर आपण निवडून दिलात तर मागेल त्याला दर्जेदार शिक्षण आणि आरोग्य सुविधा उपलब्ध करून देऊ, असे आश्वासन यावेळी सांबरे यांनी दिले. जनतेने कुठल्याही भूलथापांना बळी न पडता डोळसपणे मतदान करावे असे आवाहनही सांबरे यांनी जनतेला केले आहे. दरम्यान निलेश सांबरे यांनी प्रचारात आपल्या भाषणात आक्रमक पवित्रा घेत विरोधकांची लक्तरे वेशीवर टांगल्याचे पाहायला मिळाले.
बाजूला त्या कामाने पूर्ण करण्यासाठी कधीतरी केले का बरोबरांनी दाखवायचा पत्रव्यवहार का केला व्यवहार असा काही कामं पूर्ण करण्यासाठी. मग आता वेळ आली का आता लोकांना आंबुलशाल करायचं, गावचे दोन दोन चार चार पुढारी असतात, त्यांच्याकडे पैसे पाठवायचे, त्यांच्या खांद्यावर हात ठेवायचा, नेहमीचाच गोड गोड बोलायचं आणि मग गोड गोड बोलून कशी मतं मिळतील यासाठी प्रयत्न करायचे. परंतु शहापूरची जनता आता वेडी राहिलेली नाही, अज्ञानी राहिली नाही. जिथे मागतील तिथे सीबीएसई शाळा देईल, जिथे गावागावात मागतील तिथे स्पर्धा परीक्षा वाटायला देईल, परंतु शहापूरचा विकास हा शंभर टक्के पश्चिम महाराष्ट्राने बारामतीच्या धर्तीवर केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आम्हाला बारामतीच्या नेत्यांची गरज नाही शहापूरचा विकास करायला. हा इथला स्थानिक भूमिपुत्र सक्षम आहे का शहापूरला बारामतीपेक्षा चांगला सक्षम बनवण्यासाठी हा विश्वास आपल्याला देतो.
त्यामुळे एकंदरीत जिजाऊ विकास पार्टीच्या उमेदवारासाठी जिजाऊ संस्थेची आणि निलेश सांबरे यांनी आतापर्यंत केलेल्या सामाजिक कामांची पार्श्वभूमी तसेच गावागावात निलेश सांबरे यांनी कमावलेली माणसे आणि जीव ओतून प्रचार करणारे कार्यकर्ते, त्याचबरोबर जनतेचा मिळणारा प्रतिसाद या सगळ्या जमेच्या बाजू पाहता ही निवडणूक प्रस्थापित पक्षांच्या उमेदवारांना जड जाण्याची चिन्हे दिसून येत आहेत. मुंबई डेटलाईन twenty four, Shahapur. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.